राम राम माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार सोलापूर व तसेच मंगळवेढा या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव. तर मित्रांनो, बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक एकोणीस हजार त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर शंभर, सर्वसंद्र अकराशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती मंगळवेढा आवक एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंद्र तेराशे पन्नास, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.